तहसील पोलीस ठाण्याच्या हद्दीत अंमली पदार्थ विरोधी कारवाईत मोठे यश मिळाले आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मेंढे यांनी दिलेल्या माहितीनुसार 30 डिसेंबर रोजी रात्री सुमारे 10 वाजताच्या सुमारास हॉटेलजवळ एमडी अंमली पदार्थांची डिलिव्हरी देण्यासाठी आलेल्या एका तस्कराला तहसील पोलिसांनी रंगेहात अटक केली आहे. पोलीस कारवाई दरम्यान आरोपीकडनं एमडी अंमली पदार्थ जप्त करण्यात आला असून आरोपी विरुद्ध संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास तहसील पोलीस करीत असून या कारवाईमुळे शहरात अंमली पदार्थ तस्करांचे धाबे दणाणले आहेत. याबाबतची सविस्तर माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मेंढे यांनी दिली आहे.
पोलीस स्टेशन तहसील येथे अपराध क्रमांक 891/2025 कलम 8 क 21 ब NDPS ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस स्टेशन तहसील DB पथकाचे PSI Rasul Shaikh हे काल रात्री पोलीस स्टेशनला हजर असताना त्यांना गुप्त बातमीदार मार्फत माहिती मिळाली की मेयो हॉस्पिटलसमोर जे कृष्णम हॉटेल आहे त्या हॉटेलजवळ आरोपी नामे लोकेश हरिप्रसाद श्रीभद्रे, वय 22 वर्षे, राहणार सोमवारी क्वार्टर नंबर 93, दीपक मेश्राम यांच्या घरी किरायाने, पोलीस ठाणे सक्करदरा, हा इसम MDची डिलिव्हरी देण्याकरिता येणार आहे अशी त्यांना खात्रीशीर माहिती मिळाली होती. NDPS ॲक्टच्या तरतुदीनुसार सदर अधिकाऱ्याने स्टाफसह सदर आरोपीला पकडले आणि त्याच्याकडून झडती घेतली असता त्याच्याकडे एकूण 9.71 ग्राम MD powder, mephedrone powder जप्त करण्यात आलेले आहे. त्याची किंमत एकूण 97,100 रुपये. त्याचप्रमाणे त्याचा एक मोबाईल ज्याची किंमत 10,000 असं एकूण 1,07,100 रुपयाचा मुद्देमाल त्याच्याकडून जप्त केलेला आहे. सदर आरोपी हा MDची तस्करी करत आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने आपण ती कारवाई केलेली आहे. तो कोणाला डिलिव्हरी देण्याकरता आला होता, त्याचप्रमाणे त्यांनी ते MD powder कोणाकडून मिळवले होते किंवा त्याला कोण दिले होते याबाबत आज आम्ही PSI Rasul Shaikh यांनी सदर आरोपीला कोर्टामध्ये हजर करून 2 दिवसाचा PCR मिळवलेला आहे आणि याबाबत आम्ही पुढील तपास करीत आहोत. आरोपीवर यापूर्वी कोणताही गुन्हा दाखल नाही आहे, तरीसुद्धा तो अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या अंमली पदार्थाच्या तस्करीसारख्या गुन्ह्यामध्ये कसा काय अडकला याबाबत सुद्धा आम्ही सखोल तपास करत आहोत.